55,286 लाभार्थ्यांना उद्या आवास मंजुरी प्रमाणपत्राचे होणार वाटप. राज्यामध्ये ग्रामीण गृहनिर्माण अंतर्गत 100 दिवसीय महाआवास अभियान राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगानं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते व देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे प्रमुख उपस्थितीत महाआवास अभियान सन 2024 ते 2025 अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मधील राज्यातील 20 लक्ष लाभार्थ्यांना उद्या ऑनलाईन पद्धतीनं घरकुलाचं मंजुरीपत्र देण्यात येणार आहे.
उद्या 22 फेब्रुवारी 2025 माननीय अमित शाह साहेब, केंद्रीय गृहमंत्री, भारत सरकार, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोघे उद्या घरकुलाच्या संबंधित एक आवास उत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सदरचा कार्यक्रम हा पूर्ण राज्यभर मोठ्या हिरिरीने तो आपण साजरा करतोय. तर यामध्ये सर्व ग्रामपंचायत, सर्व पंचायत समित्या, सर्व जिल्हा परिषदा यांच्या पातळीवर गावातले जे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना एकत्र बोलवण्यात येईल. त्या लाभार्थ्यांना जे काही घरकुल मंजूर झालेलं आहे आणि त्याला ते एक आदेश दिला जाईल, त्याला एक ऑर्डर वाटप केली जाईल की तिच्यामध्ये त्या घरकुलाचं नाव, किती जागा आहे, किती रक्कम तुला मिळणार आहे वगैरे अशी इत्यंभूत माहिती असलेली ती एक ऑर्डर तिथं मिळणार आहे. त्या ठिकाणी लाभार्थ्यांना पुढचं मार्गदर्शनही मिळणार आहे. या प्रसंगी गावातले जे प्रतिनिधी प्रतिष्ठित लोक असतील, सरपंच असतील, काही NGOज असतील, शाळा असतील, तिथले मुख्याध्यापक किंवा अशा लोकांना त्या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि एक मोठ्या डिजिटल स्क्रीनवर त्या लाभार्थ्यांचे नावे स्पष्टपणे त्या ठिकाणी आपल्याला लिहिलेले दिसून येतील. अशा पद्धतीने उद्याचा उपक्रम हा राबवण्यात येत आहे. तर सदरचा उपक्रम हा ते जे प्रक्षेपण आहे हे प्रक्षेपण हे दुहेरी असणार, म्हणजे एकीकडून माननीय मुख्यमंत्री, नामदार केंद्रीय गृहमंत्री यांच्याशी आपलं डायरेक्ट लाईव्ह संभाषण होऊ शकेल लाभार्थ्यांचं. त्याचप्रमाणे प्रत्येक सर्व ग्रामपंचायत नाही, परंतु जिल्ह्यातून 5 ग्रामपंचायत आणि 5 पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद असं ते लाईव्ह प्रक्षेपणामध्ये भाग घेऊ शकतील, लाभार्थ्यांशी ते हितगुज साधू शकतील. अशा पद्धतीचा उद्याचा तो अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी या ठिकाणी कार्यक्रमात सहभाग घ्यावा असे जिल्हा परिषदेत बुलढाणा या प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
तर ज्या लाभार्थ्यांकडे स्वतःची जमीन नाही आहे किंवा अतिक्रमित जमीन आहे तर त्याच्याकडे काय?
हां, आपला प्रश्न बरोबर आहे. अनेक लाभार्थ्यांकडे जमीन नसते किंवा अतिक्रमण केलेलं असतं आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला घरकुल प्रत्यक्ष बांधण्यात खूप मोठ्या अडचणी निर्माण होतात. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जे काही निर्देश दिले त्याच्या आदेशाप्रमाणे आता गायरान जमिनी असतील किंवा जे काही शासकीय जमिनी असतील, त्याच्यामध्ये गावठाणची जमीन असेल, तर इथं जे काही अतिक्रमण केलेले आहेत ती अतिक्रमणं रेग्युलराईज करण्याचे अधिकार हे जिल्हा परिषद त्याचप्रमाणे प्रांत अधिकारी यांच्या कमिटीला आहेत. त्याप्रमाणे ते अतिक्रमणे आम्ही नियमानुकूल केलेले आहे आणि त्यांना घर उपलब्ध करून दिलेले आहे.
सर, या योजनेचा पारदर्शीपणे आणि प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी काय नेमकं कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत किंवा लाभार्थ्यांना काय आवाहन करा?
हां, याच्यामध्ये आम्ही कार्यशाळा घेतलेल्या आहेत, कर्मचाऱ्यांना याबाबत सूचनाही दिलेल्या आहेत. परंतु तरी काही ठिकाणी असं ऐकायला मिळतं की कर्मचारी काहीतरी अपेक्षा करतात, त्याशिवाय ते तुझं नाव यादीत टाकणार नाही वगैरे असं. तर जर असे काही कर्मचारी असतील किंवा कुठले बाहेरची मंडळी असेल, असं जर कृत्य कधी निदर्शनास कोणी आणून दिलं तर आमच्या कर्मचाऱ्यावर आम्ही निलंबनाची कारवाई करू.